नमस्कार निलेश विरकर आहे मी उपाध्यक्ष ब्राह्मण महासंघ आज बारा मे रोजी आपण कराडे ब्राह्मण संघ सेवा संघ आणि ब्राह्मण महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि टाटा मुम मेमोरियल ट्रस्ट यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे तर आजच्या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला असून साधारण शंभरहून अधिक रक्तदात्यांनी आज रक्तदानाचा रक्तदान केलेलं आहे इथे आणि आज आजच्या जगात विविध रोगांचा रोगाच्या निवारण निवारण करण्यासाठी रक्ताची गरज भासते त्यानिमित्ताने आमचं हे वार्षिक जे प्रोजेक्ट असतात उपक्रम असतात त्यामध्ये रक्तदान हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आम्ही राबव राबवण्यात येतो सामाजिक उपक्रम वार्षिक असतात त्याच्यात बोंडला असतो श्रावणी म्हणून श्रावण महिन्यातले एक उपक्रम आहे त्याचप्रमाणे एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून दत्तक योजना हा एक उपक्रम चालू केला असून ब्राह्मण महासंघाने त्यामध्ये आत्तापर्यंत साधारण पाच ते दहा व्यक्तींना सिनियर सिटीजन्सला आम्ही आमच्या माध्यमातून आर्थिक मदत करतो जेणेकरून त्यांचा महिन्याचा औषधांचा खर्च आणि किराणा मालाचा खर्च हा भागवण्यासाठी मदत होते त्यांना साता मेमुळे याच्या माध्यमातून आम्ही बारा मे रोजी रेस्टॉरांशि आयोजित केलं आहे त्याला अधिका प्रतिसाद आहे त्याच्यावर एक काहीसे काम झालेलं आहे आणि अजूनही लोक येतात